चला. हा.
संसार.
हा. अरे लीला या दोघांचं नवरी मिळे हिटलरला. वा वा वा, इतका प्रेमळ हिटलर मी पहिल्यांदा पाहिला. माहिती
बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम, पण नशिबाने अशी पलटी मारली की पदरात पडला अभिराम.
वा वा वा.
हेच आहे की तिला ॲक्ट्रेस व्हायचंय, तिला काहीतरी करायचंय, ॲक्टिंग करायचंय, पण शेवटी बहुतेक नशिबात एजेस आहेत. सो तेच आहे की आता कसं होतं आणि आम्ही एकत्र येतो का, एकत्र आलो लग्न झालं म्हणून काय आम्ही तरी पण आम्ही एकत्र येतो की वेगळेच राहतो, हे खूप होणार आहे पुढे काय काय.
हम्म.
सो त्यासाठी नक्की तुम्ही आमची सिरियल बघा.
वा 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 वा. तू लोणच्याची जाहिरात केलीस, आता लसूण चटणीच्या जाहिरातीसाठी इथे बाहेर लोक जमलेली आहेत. निश्चितपणानं तू ती तीही करशील आणि छान पद्धतीने करशील. पण खूप मजा आली, मजा आली ना?
जे आम्ही बेस केला ते अ, पुण्यासारखी जागा नाही, मुंबईसारखी.
हा
म्हणजे ठाणं आणि पुणं मला खूप सिमिलर वाटतं त्या दृष्टिकोनाने. सो मला मजा येते मराठी करताना आणि कल्चर आपल्या लोकांमध्ये जास्ती काम करायला जास्ती मजा येते.
बरोबर,
अ, एक घरात अ, घरपण येतं आणि घरात अ, सगळे लोक असतात, फॅमिलीसारखं वाटतं आणि ते मला खूप आवडतं. कम्फर्ट एक फिलिंग जी असते ती मला मिळते इथे.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. ठाणा आणि पुणे हे खरंच साम्य आहे दोघांमध्ये, फक्त एकच फरक आहे, ठाण्यात अपमान होत नाही. बरोबर की?
नाही, पण मी कोथरूडचा आहे, सदाशिव पेठेतला नाही आहे.
हा, हे जे काय तुम्ही वाटून घेतलंय, आधार कार्डावरचा मी नाही आणि हा मी आहे म्हणून वगैरे. चला आपण लीलाला विचारूया. लीला,
असं झालंय खरं. मला मला इतकं ओव्हरवेल्मिंग वाटतंय, सगळ्यांकडनं इतकं प्रेम मिळतंय. आत्ता सुद्धा आणि एरवी सुद्धा आम्ही कुठेही बाहेर गेलो तरी लीला लीला म्हणून असं लोक ओळखतात आणि अ, पहिल्यांदाच मला असं माझ्या कॅरेक्टरवरनं लोक ओळखायला लागली आहेत आणि अ, खूप छान वाटतंय.
वा वा,
आणि thank you, आम्हाला आमच्यावर इतकं प्रेम करताय, आमची सिरियल बघताय. संपलेत माझे, संपले.
घ्यायचे पाचशे पाचशे रुपये.
आणि छान वाटतंय.
वा वा, पण हे खूप छान. पण मला एक गोष्ट अजूनपर्यंत कळलेली नाहीये की शिवा आली ठीक आहे, पण शिवा आज तरी बरं यायचंच ग. आज सुद्धा शिवा शर्ट बिर्ट घालूनच आलेली आहे.
आशू, खरंच तू मला खूप आवडतोस.
हा, रडू नका, रडू नका.
Please, I love you.
वा वा
ताटात चांदीची वाटी, नाव घेतो आपल्या डॅशिंग शिवासाठी.
वा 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 वा. वसुंधरा आणि आकाश, जरा एक माईक द्या बरं. काय आहे, वसुंधरा काय बोलते हे आम्हाला कळलं पाहिजे, बरोबर की नाही? आकाश नेहमीच गप्पा.
साक्षीने हातामध्ये हात, सोडणार नाही कधी आकाश वसुंधराची साथ.
वा, वा,
मी माझ्या गुरुकडून येतात.
गुरु इथेच आहे. पर्सनल रायटर घेऊन आले. वा, क्षण क्षण बघा काय.
रेडी. लक्ष असू द्या.
हा, मुशायरा झाल्यासारखं एकदम.
नाही, गुरु आहे ना आपली, तिला अं, दिलं पाहिजे रिस्पेक्ट, बरोबर ना?
अरे काय, वा वा, अप्रतिम अप्रतिम, क्या बात है यार, जोरदार गाणं.
जोरदार टाळ्या. काय बोलली, वाव.
इतका सुंदर उखाणा आजपर्यंत कोणी घेतला नव्हता.
मी पण शिकले, मी पण शिकले. नाही नाही, घेते.
स्टार्टिंग स्टार्टिंग असं.
घेते घेते.
हा, अरे आता काय करायचं? अरे ह्याचं ह्याचं नाव घ्यायचं म्हटल्यानंतर तुला एवढं का हसू येतं? तो आणि बिचारा कधीच सोडणार नाही साथ बीत म्हणतो. चल.
संसार, संसार. हा हा, तेवढं कळलं.
संसार, संसार इथपर्यंत पोहोचलोय आपण. संसार, हसत खेळत होणार आहे संसार, असं काहीतरी असेल. अरे हा, तेच ना,
सॉरी सॉरी यार, एक सेकंड, माझं फक्त
तिच्या हसण्यातनं आपण ओळखूया काय काय शब्द आहेत ते मध्ये. हम्म, हा.
सॉरी जरा लूप लागतोय.
हा. हा.
संसार.
अरे ते कृती नाही, ते कृती नाही,
मी मी काम करते, मी डोळे बंद करून बोलते हो ना.
कार्टून. बरं बरं, चला चला, डोळे बंद करून. हा आता अरे
संसार संसाराचा गाडा. अ, आता आता घेते मी, रेडी.
बोल बोल.
टेन्शन येतं बायकांना माहिती होतं, पण एवढं. हम्म. हा
संसाराचा गाडा दोघांनी मिळून चालवायचा.
हा हा, शाबास.
आकाश आणि मुलांनी केलेला पसारा वसुंधराने आवरायचा.
छान छान छान, व्हेरी नाईस.
वा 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 वा, किती छान, किती गोड. हसत हसत पसारा आवरणारी पहिलीच बाई मला सापडली.
अ, पण हसत मुखाने संसार जास्त चांगला होता असं मला वाटतं, है ना?
हो ना, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
मी दोघांनाही विनंती करतो.
वर इथून तिथून झी मराठीवर महाकेळवणाची धामधूम होती सेटवर इथून तिथून धावा धाव चालू प्रत्येकाची कलाकार आमंत्रित सारेच गेले आनंदून. शिवाचा छकुला, लीलाचा अंकल, वसुधेचा आकाश नावे आहेत गोड गोड, प्रेमाची त्याला मिळते जोड. यो आकाश आणि वसुंधरा. आकाश आणि वसुंधरा म्हणजे गगन आणि धरती. आकाश आणि वसुंधरा म्हणजे गगन आणि धरती. पुन्हा कर्तव्य आहे म्हणताच दोन कुटुंबांची भेट क्षितिजा वरती. बनी झाला मित्र बाबांचा थेट, बनी झाला मित्र बाबांचा थेट, चिनू मनूची मैत्री होईल जरा लेट. शि झाडे लावा झाडे जगवा, संदेश हवा शिकायला. शिवाचा छकुला, लीलाचा अंकल, वसुधेचा आकाश नावे आहेत गोड गोड, प्रेमाची त्याला मिळते जोड. यो नवरी मिळे हिटलरला, नवरी मिळे हिटलरला शीर्षक जरा हटके, नवरी मिळे हिटलरला शीर्षक जरा हटके, हिरो हिरोईनच्या वागण्यात अधूनमधून झटके. एजेच्या लग्नाचा विचार आजीने केला पक्का, हक्काची राणी आणि हुकमाचा एक्का. परफेक्ट अभिराम वागण्यात हिटलर, परफेक्ट अभिराम वागण्यात हिटलर, तीन सुनांना सासू शोधण्याचा मिळाला अधिकार. इम्परफेक्ट लीलाचे वागणे असते टेचा, हिरोईन होण्याचं वेड सतत डोक्यात. शिवाचा छकुला, लीलाचा अंकल, वसुधेचा आकाश, नावे आहेत गोड गोड, प्रेमाची त्याला मिळते जोड. यो
वा वा वा
मालिकेतला शिवा, मालिकेतला शिवा वाटतो तिचा हेवा, मालिकेतला शिवा वाटतो तिचा हेवा. शिवाचे आहे गॅरेज मस्त, आशूची अधूनमधून चालू असते गस्त. आशू आणि शिवाची मैत्री छान जमली, आशू आणि शिवाची मैत्री छान जमली, गॅरेजची मंडळी मदतीला धावली. ओढ लागली मैत्रीची, ओढ लागली मैत्रीची, लग्न ठरले तिच्या बहिणीशी. प्रेमाच्या गाडीने वेग घेतला, केळवणाचा सोहळा सुरू झाला. झी मराठी छान छान मालिका दाखवते, तिन्ही मालिकातील वधूवरांना गीता आशीर्वाद देते. शिवाचा छकुला, लीलाचा अंकल, वसुधेचा आकाश, नावे आहेत गोड गोड, प्रेमाची त्याला मिळते जोड. यो
वा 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 वा.
धन्यवाद.